मिरजेत सत्ताधारी पक्षात प्रवेश करण्यासाठी इच्छुक उमेदवारांची चढाओढ लागली आहे. 2 दिवसापूर्वी भाजपमध्ये अनेकांनी पक्षप्रवेश केला होता. आता सोमवारी मिरजेच्या शाही दरबार हॉल या ठिकाणी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात शिवसेना आणि भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झाला आहे. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत शिवसेना उबाठा शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, शिंदेगट शिवसेनेचे शहर प्रमुख विजय शिंदे, भाजपचे ईश्वर जनवाडे, संदीप कबाडे, शिवसेना शिंदे गटाचे किरण कांबळे, भाजपच्या नीता आवटी यांनी शेकडो कार्यकर्त्यांच्या समवेत आपापल्या पक्षांना रामराम करत अजितदादा यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. राज्याचे वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ व राष्ट्रवादीचे आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश झाला. यावेळी बोलताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढली आहे. अनेक मातब्बर इच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येत आहेत. त्यामुळे सांगली महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीची सत्ता येणार आहे. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप दोन्ही शिवसेना पक्षाला मिरजेत हा मोठा धक्का मानला जात आहे. तर अनेक वर्षापासून शिवसेनेत कट्टर शिवसैनिक म्हणून काम केलेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेची साथ सोडली आहे. सर्वांनी पक्षात अन्याय होत असल्याने पक्ष सोडत असल्याचे व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विकासाभिमुख कामाकडे पाहून राष्ट्रवादीत प्रवेश केला असल्याचे सांगितले.
येणाऱ्या आपल्या सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक असेल, सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. ज्या ज्या ठिकाणी आमची युती होईल तिन्ही पक्षांचं, मग भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, जिथं जिथं आम्ही एकत्र येऊ तिथं तिथं एकत्र येऊन आम्ही या निवडणुका करू. ज्या ठिकाणी एकत्र येणं शक्य नाही, कारण कुणावर अन्याय होऊन बंडखोरी होणार असेल आणि तिन्ही पक्षाचा तोटा जर होणार असेल तर आम्ही वेगवेगळे लढू, परंतु कोणत्याही परिस्थितीत या सांगली महानगरपालिकेवर हा आमचा युतीचा झेंडा आणि त्यात राष्ट्रवादीचा झेंडा कसा निवडून येईल या पद्धतीने आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागावं. मला वाटतंय आज इतक्या नेत्यांनी इथं प्रवेश केलेला आहे, त्यामुळं या सांगली महानगरपालिकेवर राष्ट्रवादीचा आणि युतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास आज इद्रिसभाईंनी या पक्ष प्रवेशामुळं आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना दिलेला आहे. बंधू भगिनींनो, आपल्या या महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता 4 महिन्याच्या आत आलेल्या आहेत. ऑक्टोबर महिन्यानंतर आता निवडणुकीचा बिगुल वाजायला लागलेला आहे. आता वार्ड रचना होऊ लागलेली आहे. आपल्या महानगरपालिकेची वार्ड रचना ही 4 उमेदवारांची एक प्रभाग होणार आहे आणि म्हणून चारही प्रभागाचे उमेदवार हे चांगले असले तरच निवडून यायला फार मोठं सहकार्य मिळणार आहे. एखादा जरी आपण हट्टापोटी एखादा जरी कमकुवत उमेदवार दिला तर तो तिघांना पराभूत करणार आहे. म्हणून तिन्ही पक्षांनी शानपणानं उमेदवारी निवड केली पाहिजे, ताकदवार उमेदवार निवडले पाहिजेत. आणि मी इद्रिस भाईंना आज आपले जिल्ह्याचे अध्यक्ष आपले पाटील साहेब इथे उपस्थित नाहीत, जगदाळे साहेबांना सांगेन आपण खाजगी कंपनीकडून सर्वे करून घ्या आणि जे ताकदवान उमेदवार असतील तुमचा अनुभव आणि तो सर्वे याचा ताळमेळ घालून असे उमेदवार द्या की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि या तिन्ही पक्षाच्या महायुतीच्या या महापौरमध्ये आपल्याला राष्ट्रवादीला जास्तीत जास्त जागा कशा मिळतील या पद्धतीने काम करावं अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि या संपूर्ण कार्यक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सोहळा आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी धन्यवाद आहे, कारण आम्ही लोकांची सेवा करतो पण तुमच्या सेवेला कुठेही मर्यादा नाही. तुम्ही सगळे सहा होता आणि त्यावेळेला कुठल्याही मतदारसंघातला माणूस याचं काही घेणं देणं नाही, कुठल्या राज्यातला माणूस आहे ह्याचं काही घेणं देणं नाही. तुम्ही त्या लोकांच्या जीवनाच्या जीवित असलेल्या आयुष्यावर महत्वाच्या प्रश्नावर मदत करण्यापासून सुरुवात. निश्चितपणानं आम्हाला याचा अभिमान आहे की ज्या पद्धतीनं अजित दादा काम करतायत त्या बरोबरीनच किंबहुना नामदार मुश्रीफ साहेब सुद्धा आपण काम करतात. सगळे 6 पासून सुरू होतो हा प्रवास राजकारणाचा, समाजकारणाचा आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याचं समाधान करणं, वैद्यकीय सेवा अडचणीच्या काळात जीव धोक्यात आलेला असतो, अशा वेळेला केलेली मदत निश्चितपणाने कुठलाही माणूस विसरू शकत नाही. आणि मला वाटतंय मुश्रीफ साहेबांच्या माझा ह्या गोरगरीब माणसाला या सर्वांचा दुवा आहे तो निश्चितपणाने महत्वाचा आहे. आणि मुश्रीफ साहेबांच्यावर कितीही प्रहार कुणीही करू दे, कुणी कितीही प्रहार करू देत, प्रत्येक विधानसभेला ते नाटक असतं, पण मुश्रीफ साहेबांना कधीही धक्का लागलेला नाही. हा त्यामागचा एक महत्वाचं कारण आहे. की आमच्या पक्षात प्रवेश दिला जातोय. निश्चितपणाने प्रवेश ज्यांना आम्ही देतो त्यांची कमी जास्त उंची असेल, पण एखाद्या कामाची जो ज्याच्या हस्ते ते काम करायचं असतं त्याची उंची मात्र निश्चितपणाने लोक बघत असतात. आज मुश्रीफ साहेबांच्यामुळं आमच्या या कार्यक्रमाची उंची फार मोठी आहे. हे सर्वसामान्यांचं काम करणारे हे कार्यकर्ते आज व्यासपीठावर या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या मुश्रीफ साहेबांचं तर स्वागत झालेलं आहे, शब्द सुद्धा नाही. परंतु त्याच्याबरोबर तिथे उपस्थित असणारे आमचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्मनाभ जगदाळे असो, आमचे.